शिवतांडव स्तोत्र तो पठण करतोय. अवघ्या 4 वर्षाचा मुलगा आहे आणि त्याला शिवतांडव स्तोत्र मुखोद्गत आहे. कृष्णा शिवानंद भुटाळे, सांगली. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ना या बाळासाठी.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवत् डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनु शिव शिव जटाकटाह सम्भ्रमं भ्रम निर्लिम्पनिर्झरी विडोरवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धग ज्वलल्ललाटपट्टपावुके किशोरचन्द्रशेखर रतिप्रतिक्षणं मम जटाधरे धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापति क्वचित् दिगम्बरे मनो विनो हेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा वर कदम्ब कुङ्कुमद्रवपुलरितदिक् तूमुखे मदान्धसिन्दूरस्फुरत्व उत्तरी मे दुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तभूतभर्तरि सहस्ररोचन प्रबुद्ध एकशेखर प्रसूनधूलिधोरणि विदूषराङ्घ्रिपीतमु भुजङ्गराजमालया निबद्ध तजूतक श्रेय चिराय जायतां चको बन्धुशेखर ललाट चत्वरज्वलत्थन जयस्फुलिङ्गभा निपीत पञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपाल सम्पदे शिरोजता नमस्तु न करालभालपत्तिका धगत् धगत् धगज्वलत् धनञ्जयाहुति कृतप्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचागचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनि त्रिलोचनेन तिर्मम स्मरच्छिदं पुरत् नमी नमेघमन्दरी निरुद्ध दुर्धर कुहुनिशीथिनी तमा प्रपत्त पत्त कंधर पनिर्झरी धरस्तनोत्कुत्ति सिंधुर कलानिधान श्रियं जगत्पुरंधर प्रफुल्ल नील पंकज प्रपंचका निमप्रभा वलंबिकंद गंदली रुचि प्रभत्त गंधर स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्तकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे. अर्खर्व सर्व मंगला कला कदम्ब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभण मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे. जयत्वद भ्रमि भ्रमभत भुजङ्गमस्वस निर्गमस्क्रमस्फुरत्करालबालाव्यवात् हिमित् हिमित् धिमित्वदङ्गुर्दङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रम प्रवर्तित प्रवर्तित प्रचण्ड ताण्डव शिव तुषार्तिजिततल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजो गरिष्ठरत्नरोष्ठयो सुहृद्विपक्ष पक्ष तुरारविन्दु चक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समं प्रदुत्तिक कदा सदा शिवं भजाम्यहम्. कनालिलिम्पनिर्झरी निकुञ्जकोतरे वसन् विमुक्त दुर्मतिः सदा शिरसमञ्जलिन्वहन् विलोललोललोचनो ललाम बाललग्नक शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्. इदं हि नित्यमेव मुक्तमोक्तमोक्तमं स्तवं पतन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिमिति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमासु याति अन्यथा गतिं विमोहनं हि देहिनां शङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनां शङ्करस्य चिन्तनं. पूजावसान समये दशद वगीतं यशम्भपूजमिदं प्रगतिपदोषे तस्य श्रीरामतयनेन लक्ष्मीं सदैव सुमुखी प्रददाति शम्भु. ते पते हर हर महादेव.
एकदा जोरदार कमलांद्वारे जोर उभा राहून टाळ्या द्यायच्या बरं का सर्वांनी या लहान बाळासाठी, या चमुकल्यासाठी.
आता मी आदरणीय जे थांबा 2 मिनटं, सर्व शिवाचार्य, आमचे जे आदरणीय शिवाचार्य आहेत, सर्वांच्या हस्ते त्याचा सन्मान होतोय. या चिमुकल्या बाळाला कृष्णा शिवानंद भुटाळे, वय वर्ष 4 आहे आणि बाळाच्या अगदी गर्भामध्येच यानं शिवतांडव स्तोत्र ऐकलंय काय असे अनुभूती होते. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या या बाळासाठी झाल्या पाहिजेत. जय मंगलम, जय नम पार्वते पते, हर हर महादेव.